हा आहे चंड्या, पैशाकडनं एकदम रॉयल, पण मित्रांसाठी नेहमी लॉयल.
आय.
हा, उजाडलं का?
हम्म, चहा ठेव की.
होय, तेवढंच राहिलं. या खादीला गार भुईला भार, काम धंदा उद्योग करायला नको. गावभर बोंबलत हिंडायला पाहिजे. तिथं चिठ्ठी लिहून ठेवल्या, पिशवी ठेवल्या, वाण्याकडनं सामान आण. विसरायचं विसरायचं नाही, विसरलास तर तंगड मोडीन.
हम्म हम्म मी सारतोय, माझं सगळं ध्यानात राहतंय.
म्हणून चिठ्ठी लिहून ठेवली व्यवस्थित आणि ध्यानात ठेवून.
बरं आलो माग, चहा ठेव.
होय, तेवढाच उद्योग राहिलाय माझा.
हा झटक्या, याची लफडी सोळा, पण स्वभाव मात्र इसरभोळा.
दादा,
हा, बोला की.
एवढी लिस्ट काढा.
लिस्ट काढू होय? बरं, देतो रे, एक दोन मिनिट हा. गुलकंद, साबण साबण लक्ष देऊ का?
हा, लक्ष लक्षच पाहिजे.
हा.
संतूर मम्मी नाही हवी.
संतूर पप्पांचा आहे, मम्मीचा नाही.
बरं द्या पप्पांचा.
हा आमचा चंप्या, खेळात हा एक नंबरचा फिनिशर, पण पोरगी सोडून गेल्यापासून पितय हे किंगफिशर.
आईला एक पेल्या दुसरी काय आपल्याला झेपायची नाही. झटक्याला फोन लावतो म्हणजे म्हणेल तरी चंप्यानं नियोजन लावलंय.
झटक्या.
हॅलो झटक्या,
बोल की.
मायावरती ये की, नियोजन लावलंय.
काय नियोजन?
हं?
कट केला माळाव.
झटक्या.
हो, काय पाहिजे अजून तुम्हाला?
अहो, तुम्ही लिस्ट घेऊन आलाय माझ्याकडे, तुम्ही माझ्या दुकानात आलाय, तुम्ही सामान काढायला लावले, हे एवढं सामान काढले, तुम्ही लिस्ट घेऊन आलाय, तुम्हाला मी सामान काढून देतो.
अहो, तुम्ही माझ्या दुकानात आहे जा.
अहो, असं काय करताय? माझ्या दुकानात तुम्ही आलाय, मी तुम्ही लिस्ट दिले, मी तुम्हाला सामान काढून देतोय.
कसं काय गेला दुकानात आमच्या?
आमच्या दुकानात आम्ही नाही जाणार तर कोण जाणार?
ब या लवकर बाहेर दुकानात माझ्या बाहेर या.
अरे बाहेर या काय, तू दुकानात येऊ नको, इकडे बाहेर हो. दुकानाचा मालक कोण आहे माहिती आहे का तुला?
मी आहे मालक.
लाल्याबाईचं दुकान आहे, तुला माहिती आहे का कोण आहे दुकानदार? लाल्याबाईचं मालक. हा, तुला माहित नाही लाल्याबाई कोण आहे? चल हॉटेलला चल, निघ इथं, परत येऊ नको. येणार नाही.
आईला लाल्या भाई कोण आहे?
गेली ते बाकी कर.
हो दादा, थांबा थांबा थांबा.
बोला की.
माळा सोडता का?
चालतंय, बसा जोडतो. हा, बसला का?
बसलो बाई आम्ही नीट राहू दे.
ए चंप्या.
अहो दादा, थांबा की मला न्या.
यायला डोकं फिरवतंय.
हो दादा, अहो.
ए चंप्या.
नाव ह्याचं भोला, शांत बसून सगळ्यांवरच ठेवतोय डोळा.
त्याच्या आईला कट्टा तर आहे, पण सामानच नाही. कट्ट्याचा एक उपयोग झाला असता. पण सामान कुठे गावते का तर बघूया सामान. थांब, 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 थांब. गावले गावले गावले. जायला.
भोला भोला भोला.
ए, दिसत नाही तुला? झपाटे चल चेंड्या.
चटक्या.
भाव कधी आला?
भावा तुम्हाला भेटत होतो. हो, हो, हो. पलीकडे ये, पलीकडे ये, ये ये तिकडून ये.
अरे चल चल चल, माळावर चल, चॅम्पियन नियोजन लावलंय.
लावलंय ना?
आ.
अरे ये बोलत जाण झोपतोय उठे.
अरे झटके आत्ता आलाय, तुला कधी फोन केलेला मी?
अरे कोण आलंय बघ की.
होय.
नका विसरला मला.
अरे का चेंडे आहे आपला.
भावा.
कसा आहेस? लय पेलाय लागा.
भावा, तू कसं काय भावा?
बस बस भाऊ, बस बस बस.
आईला इथं काय तर झालेलं दिसत, गेलं पाहिजे, जायलाच लागते. हिच्या आईला काय तर नियोजन आहे, जायलाच लागते. अरे ह्यो कोणाला चंप्या झटक्या दोघं आहेत की, ह्यो कोणा नाही, जायलाच लागतं. थांब. हिच्या आईला जंगी नियोजन दिसतंय यांचं, जंगी नियोजन दिसतंय का यांचं, हा?
बोला बोला.
अरे तुम्ही दोघं ह्यो कोण रे गॉगल बिगल घालून आले आपल्यावर?
नाही रे, हवा नाही.
नाही.
अरे आपला चेंड्या आहे, चेंड्या, आपला चेंड्या.
चेंड्या.
बोला, आपला त्यो.
बावा.
बा.
ए, नको नको, असं नको, थांब थांब. तू गेला नाहीस ना?
मी नाही पेत बाबा. यांच्या नादाला कुठं लागतोय?
चल घे यासनी गाडी, चल यासनी घे गाडी, चल.
चल रे उठ.
हं.
चल यासनी घे गाडी.
हा आहे काड्या. देव करतो सगळ्यांचं भलं आणि ह्याचं कसं झालंय, गुलाल तिकडं चांग भलं.
काड्याला वर बसलं तरी कोण येईल?
हॅलो काड्या.
हा बोल की चिंगे.
अरे ऐक की, माझं एक काम होतं, करणार का?
हा करणार की, बोल की, आधी काम सांग.
अरे माझ्याजवळ पैसे नाही ते.
माझ्याकडे काय पैसा नाही ते बाबा.
अरे ऐकून तरी घे, पुढचं काय बोलतोयस, ऐकून घे की.
हा.
माझा भाऊ लय मोठा आहे आणि त्याच्याकडनं आपण पैसे काढायचे ते. तुझं अर्ध माझं अर्ध चालतंय ना?
हा मग चालतंय की, मला बी पैसे पाहिजे होतच. प्लॅन तर सांग, बोल.
तू मला किडनॅप करायचं.
हा.
तू किडनॅप केलंस की धमकी दे की तुझी बहीण पाहिजे असली तर एक लाख रुपये दे.
हा आईला चिंगे, लय डोकं चालतंय की तुझं. एक लाख रुपये आईला.
मग कसं, तुझं अर्ध माझं अर्ध.
हा फिक्स, माळावी माळावी.
हा हा.
आईला ही पण काय थकलंय, काय घर बारकाय, एक लाख रुपयाला वाढवून घे. मी आलो, ये माळा. अगं किती वेळा लावलायस?
अरे जरा चालत यायचं ते.
अरे बस इथं, ते प्लॅनच सांगते.
अरे तुला सांगितलेलं प्लॅन लक्षात नाही होय?
अगं लक्षात आहे की.
पण लावलंस का मग दादाला फोन?
नाही, आता तो आल्याशिवाय कसा लावणार?
हा लाव लाव.
बरं थांब लावतो. पण काय होयच नाही नव्हता.
नाही काय.
रिंग होत्या. हॅलो
हॅलो
हॅलो तुझ्या किडनॅपला मी बहीण केलंय.
हॅलो, काय?
अं, आपलं तुझ्या बहिणीला मी किडनॅप केलंय.
काय?
आणि तुला जर तुझी बहीण पाहिजे असली तर पटकन एक लाख रुपये घेऊन माळावी.
ए आरामखोरा, तुला माहित आहे का मी कोण आहे?
मला तर माहित नाही तू कोण आहे, पण आपल्याला सगळ्याच्या अंगातल्या लक्षात येतात नाड्या, म्हणून आपलं नाव आहे काड्या.
ए काड्या काड्या काड्या.
अरे काड्या, तू फोनवर लय मोठा घोटाळा केलायस.
का ग, काय झालं?
अरे तू फोनवर आपण कुठं आहे ती पण सांगितलंस आणि तुझं नाव पण सांगितलंस. नाव सांगून हिरोगिरी करायला गेलास, आता खा मार. अरे विचार काय करतोयस, चल की पळ.
बरं जाऊ दे, चल बघू पुढचं पुढे. नको आधी पहिले.
तू लाल्याबाईचा फोन आलाय, उचलला पाहिजे. हा हा लाल्याबाई, काय चिंगीला किडनॅप केल्या कोणी? होय शोधतोच. त्या आईला.
हा आहे डिग्या, लालाभाईचा खास माणूस.
हॅलो.
हा बोल किती का बाई.
गोल्या गावलीत का?
हा आरती शोधतोय की.
अरे तर आपला काड्या नाव का?
चंड्या.
अरे खरंच की काय नाही, पण पूर्वी कोण आहे?
हे आईला काय तर झालेलं दिसते, जायला लागते बर का, बघायला लागते.
काय रे बोला जरा, काय तुझं बघायला लागतंय, जायला लागतंय, करायला लागतंय.
जायला
भोला.
काड्या काय रे, काय झालं?
अरे माणसं मागा लागलीत आमच्या, ह्या पुरीला त्रास द्यायला लागली ती आणि मी हिला मदत करतोय.
गाड्या खरंच लागा, तू ग्रेट माणूस आहेस. बस बस गाडी बस.
ते काय पण होते, आजच्या आज सापडली पाहिजे ती मला. ए लवकर ये, लवकर ये, सापडण्याचं काय गाडी जाईल पुढं पकडले असती.
ए चला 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 चला.
तू काय केलंयस? आपल्या गाडी सोडायला लागते बरं का आता इथं.
अरे त्यांनी का आपली गाडी बघितल्या?
आता गाडी सोडून तर कोण गेलं पाहिजे चालत.
इकडे गेले, तिकडे गेले, तिकडे गेले.
चला.
I I ग, लय रमलो.
दादा, मी नव्हतो, मी नव्हतो.
I I ग, लय मार मारलं ग. I ग. शहरात बरं होतं, झक मारली, उगाच गावात आलो.
भावा लय लागले.
लय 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 मारलं ना का? I, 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 वाचव. आय, मावशी.
त्याच्या आईला चेंड्याला मारायला लागले ते, जायलाच लागतंय.
आता जायला नाही, दिलेला मार खायला लागते. चला रे, हे मारलं, दुसरं कोण गावते का बघूया.
बाबा. आय.
ते काड्या नाग लावून दिले, धड भुजवाय बी ना आणि इजवाय बी ना.
भोला.
लका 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 मारू नका हे. त्याच्या आईला गेली वाटत, जायला लागतंय.
अरे चॅम्प्या, मार नाही खाला?
नाही.
नाही खाला?
नाही.
थांब, थांब, येऊ का मग? लपू दे मला. तुला मी तर हालू नको.
सांगू नको कुणाला.
नाही हालू नको, तो इथंच बस.
होय सोय.
अरे काड्या, आपला प्लॅन फिसकाटला.
कशाचा फिसकाटला? ते जाऊ दे, तुझा दादा मागा लागलाय मारायला, ती मार खायला लागलं पळीत नाही.
अरे थांब की.
काय?
इकडे. माझ्याकडे दुसरा प्लॅन आहे.
काय ग?
माझा दुसरा भाऊ बी मोठा आहे, त्याच्याकडनं पैसे काढूया की.
हा. ए बाया, आम्हाला काय याला पडत नाही पडायचं.
अरे ऐक की.
ए नको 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 बाबा.
अरे ऐकून तरी घे.
ओके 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 ओके, गावला गावला गावला, धरायला. नाही रे, हे गरीब दिसतोय रे.
झटक्या.
ओ बाबा, इकडे त्यांच्या तुला माणूस दाखवतो. या इकडे. या बघा.
भावा भावा आपला एक नंबर.
हॅलो, कुठं आहे चिंगारे? अगं कोण तर तो लाल्या बाहेर, त्याची माणसं मला मारायला आलेलीत. अरे त्या काड्यानं कुठल्या पोरीला मदत केल्या, ती काय तर हाय विषय त्यो. ये लवकर, माराव ये माराव, आलो मी माराव.
चंप्या.
ही आहे चिंगारी. एकतर ही करत नाही वाद आणि केलाच तर पुढच्याचं आयुष्य बाद.
चिंगारी.
ए, इथं का थांबलाय सगळी? ए चला, कोण आहे बघूया तुला आल्या बाई, चल.
बस बस आत बस, चल. हो, जाऊ दे.
ए चंप्या, कोण आहे तुला आल्या बाई? चल चल. ए चंप्या, कोण आहे तुला आल्या बाई? ए बाहेर ये, चिंगारी आल्या, चिंगारी इथं ये.
ए कोण आहे तुम्ही सगळी? आणि कोण आहे? काय किरकिर लावले तर?
ए मी कोण तुला माहित नाही? मी मी रूप सुंदरी चंद्रकांत रामचंद्र सुंदर सुंदरी. चालत नाही मला फालतूगिरी, कारण नावातच माझ्या दादागिरी, कारण नाव माझे चिंगारी. ए सांग रे त्याला.
मला तर काहीच कळणार. लाल्या बाई, तुम्हाला कळते का भाऊ?
लाल्या भाई.
ए वय लाले बाई, मला वाटलं कोणतर लाले बाई. लाल्या बाई.
भाऊ समजायच नाही.
जॉनी जॉनी येस पप्पा, लाल्याबाई से पंगा तो दे धक्का.
राहून दे राहून दे राहून दे. ए हाणारच की.
ए हाण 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 त्याला हाण हाण. ए तू हाण. ए तू हाण.
चंड्या.
ए हाण हाण
ए तू हाण, तुझ्या मागं चिंगारी. हाण तू हाण. ए तू हाण. आवतच मारते, आवतच मारते. जा तिकडे. ए हाण र, लय हाण. चिंगारी तुझ्या मागं चिंगारी. हाण तू हाण. सोड, तू देऊ नका अजिबात. हे काय लाले बाई? हाण तू हाण. मी आहे तुझ्या मागं. हाण. ए हाण तू बी. कसलं हाणतंय तुमचं? आमचं कसं हाणतंय?
हाणलंच पाहिजे.
हाण मार लाल्या बाई जाऊन हाण.
मार की, मार की, तू मार की. तू आधी मार की.
अरे ही हाण.
नाही नाही, तू मार की. हा, ही तू मार की. मार की, मार की, तू मार की. मार की, तू मार की.
काय शिंगा तू हा? तुमचा लाल्या बिल्या एवढा शिंगा बोऱ्याचा काय नाही का लाल्याचं?
लाल्याबाईच्या बहिणीला पळवतोयस हा? आता कसा गावला?
हा?
शायला.
राहू दे, मी जातो.
ए चंप्या.
काय तुझं लाल्या लाल्या काय विषय हा? काय विषय काय काय विषय काय?
ए चंप्या, कोण आहे का पुढे?
लाल्याबाई गावल्या बघा तुमची लाडकी बहीण त्यानं पळवलेली.
ए थांबा थांबा सगळी. चिंगी गावल्या लाल्याबाई, चिंगी गावल्या बघा.
दादा, काय चाललंय? काय विषय झालाय? कोण आहे ती?
हो, आपली चिंगी तर इथं आहे. हे कोण आहे? ठीक आहे बाय, मास्क काढाव. हे कोण आहे हो?
म्हणजे तुला आल्या पाहिजे पण नाही सोय.
म्हणजे तू ह्या पोरगीला मदत करत नव्हतास होय? अरे मी नाही का म्हणेल लपड्यात पडलो याच्या आपण.
ए.